हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण करता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द हार्टी इज कॉंग्रॅच्युलेशन हार्टी इज कॉंग्रॅच्युलेशन चा मराठी तर्थ मनपूर्वक अभिनंदन होत आहे हार्टी इज ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे प्लीज एक्सेप्ट माय हार्टीज कॉंग्रेच्युलेशन अपॉन युअर मॅरेज दुसरा वाक्य आहे हार्टीच्युलेशन टू एव्हरी वन विश टू एक्सटेंड टू यू अवर हार्टीस कॉंग्रेच्युलेशन चौथा वाक्य आहे हार्टीज कॉंग्रेच ऑन युअर पासिंग विथ दिल फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका અને ચેનલમાં સબસ્ક્રાઈબ કરા થેન્ક યુ